नमस्कार मंडळी, आनंदी किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत कारळ्याची चटणी. याला खुरसणीची चटणी देखील म्हणतात. चला तर मग साहित्य बघून घेऊयात. सगळ्यात अगोदर आपल्याला इथे कारळे घ्यायचेत, म्हणजे काळे तीळ घ्यायचेत शंभर ग्रॅम. आणि हे आपण व्यवस्थित जे स्वच्छ चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यात काही खडे असतील तर ते निसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे लाल तिखट वापरतोय. आपल्याला लसूण लागणार आहे. लसणाच्या ह्या गावरान पाकळ्या आहेत, तुम्ही बघू शकता, त्यामुळे ते अगदी छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे मी इथे जास्त कांड्या घेतलेल्या आहेत. आणि मीठ आपण वापरतोय. सगळ्यात अगोदर आपल्याला काळे तीळ हे भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण एका कढईमध्ये हे आधी भाजून घेऊयात. जास्त करपट करायचं नाही आहेत, हे थोडेसे डान्स करायला लागले की लगेच आपल्याला ताटात थंड करून घ्यायचे आहेत. साधारण तीन ते चार मिनिटांमध्ये आपले काळे तीळ मस्तपैकी खरपूस भाजले जातात. आपल्याला हे तीळ जाळायचे नाही आहेत. हे बघा कसे छान उडायला लागलेत. उडायला लागले की गॅस अगदी बंद करायचा आणि हे आपल्याला मध्यम आचेवरच भाजायचे आहेत, जास्त हाय फ्लेमवर भाजायचे नाही आहेत. त्यानंतर आपण इथे हे काळे तीळ मस्तपैकी थंड करून घ्यायचे आणि मग आपल्याला याच, याची चटणी बनवायची. हे तीळ मस्तपैकी थंडगार झालेले आहेत. यात आपण आता जवळजवळ मी दोन कांड्या लसणाचे घेतलेले आहेत आणि लसूण आधी थोडासा आपण बारीक फिरवतोय, नाहीतर मग चटणीचा एकदमच भुगा होतो. हा लसूण मस्तपैकी आपण अर्धवट असा भाजून घेतलं, सॉरी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. चटणी मिक्सरमध्ये वाटताना आपल्याला मिक्सर हा चालू बंद चालू बंद करूनच फिरवायचा आहे. एकसारख्या गतीने जर आपण तो फिरवला तर तिळातलं पूर्ण ऑइल रिलीज होईल आणि मग चटणी एकदम ओलसर लागेल. यानंतर आपण एक, एक ते दीड चमचा आपण मसाला घालतोय. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथे दीड, अर्धा चमचा मीठ वापरतोय आणि एक छानपैकी आपण आता चटणी वाटून घेऊया. चटणी वाटल्यानंतर कशी दिसते बघा. आपल्याला ही चटणी जाडसर वाटायची आहे. जर तुम्हाला जर एकदम भुगा आवडत असेल चटणीचा तर काही हरकत नाही, तुम्ही तशी देखील करू शकता. काय मग आहे ना सोपी आणि झटपट रेसिपी, नक्की करून बघा आणि आनंदी किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये.